Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्री 9 दिवस कोणत्या 9 देवी मातांच्या रूपांची पूजा करणे शुभ आहे संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. शारदीय नवरात्री हा पवित्र सण हिंदू धर्मामध्ये खास महत्त्वपूर्ण मानला जातो. यावर्षी नवरात्री हा सण 22 सप्टेंबर 2025 सोमवार या दिवसापासून सुरू होत असून 2 ऑक्टोबर या दिवशी दसरा हा सण आहे. धार्मिक मान्यता अनुसार 9 दिवस देवी माताच्या रूपांची म्हणजेच 9 रूपांची पूजा अर्चा मंत्रजाप केला जातो. त्यामुळे आपले सर्व कष्ट दूर होतात. आता आपण पाहूया या देवी माताची 9 रूपे कोणती आहेत. पहिला दिवस नवरात्री घटस्थापना म्हणजेच कलशस्थापना. दुसरा दिवस शैलपुत्री, माता पार्वतीचे पहिले रूप असून जी पर्वतराज हिमालयाची पुत्री आहे व भगवान शिव यांची पत्नी आहे. हिचे वाहन वृषभ आहे. तिच्या उजव्या हातामध्ये त्रिशूल व डाव्या हातामध्ये कमळ आहे. हिच्या उपासनेने मनाजोगे लाभ होतात. यश देणारी ही देवता आहे. तिसरा दिवस ब्रह्मचारिणी. माता ब्रह्मचारिणी ही ज्ञान व शिक्षाची देवी आहे. ब्रह्मपद देणारी ही देवी आहे. ही प्रसन्न झाली तर मनुष्याला मुक्तीसाठी वरदान आहे. हीच संसार बंधनातून सोडविणारी मोक्षदायिनी आहे. हिच्या उपासनेने भक्ताला तप, सदाचार, वैराग्य, त्याग, संयम या गुणांची प्राप्ती होऊन मोक्ष मिळतो. चौथा दिवस चंद्रघंटा. माता चंद्रघंटा ही शत्रूपासून मुक्ती देणारी देवी माता आहे. हिच्या डोक्यावरती किंवा हातामध्ये चंद्रघंटा आहे किंवा जिच्या घंटेमध्ये चंद्र आहे ती चंद्रघंटा. हिला 10 हात आहेत. हिच्या हातामध्ये कमळ, धनुष्यबाण, त्रिशूल, गदा, खडग इत्यादी आयुधे आहेत. ही लाल वस्त्र परिधान केलेली असून वाघावरती बसलेली आहे. हिच्या उपासनेने सर्व पापे व बाधा नष्ट होतात. हिच्या कृपेने अलौकिक दर्शन, दिव्य सुगंध व दिव्य ध्वनी यांची अनुभूती येते. पाचवा दिवस कुष्मांडा. माता कुष्मांडा ही सृष्टीची देवी असून आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. कुष्मा प्लस अँड कुष्मा म्हणजे ताप, वाईट ताप देणारा असा हा संसार जिच्या उदरामध्ये आहे ती. ही देवी त्रिविध तपांची बोळवण करणारी आहे. या देवीला 8 हात आहेत. हिच्या हातामध्ये जपमाळ आणि कमंडलू, धनुष्यबाण, कमळ व अमृत कलश, चक्र व गदा आहे. ही देवी सिंहवाहिनी आहे. कुष्मांड म्हणजे कोहळा हा या देवीला आवडतो, म्हणून नवचंडी होमामध्ये कुष्मांड अर्पण करतात. हिच्या आशीर्वादाने रोग, शोक, कष्ट नाहीसे होतात. भक्ताला आयु, आरोग्य व यश देणारी ही देवी आहे.
सहावा दिवस स्कंदमाता. स्कंद म्हणजे कार्तिकेय, भगवान शंकर व माता पार्वती ह्यांचे सुपुत्र. हिला 4 हात असून 2 हातामध्ये कमळ पुष्प घेतलेली आहे. तिसऱ्या हातामध्ये वरद मुद्रा असून शुभवर्ण आहे व चौथ्या हातामध्ये स्कंदाला धरले आहे. हिचे वाहन सिंह आहे. हिची उपासनेने चित्तवृत्ती शांत होते. सर्व लौकिक, सांसारिक, माईक बंधनातून साधक मुक्त होतो. सातवा दिवस कात्यायनी माता. कात्यायनी माता ही आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाणारी देवी असून वेगवेगळ्या रोगांचा नाश करणारी देवी आहे. ही देवी सिंहवाहिनी असून त्रिनेत्रा आहे. विद्यावर्णन तंत्रात ही चतुर्भुजा असून शंख, चक्र, खडग, त्रिशूल धारण करणारी आहे. तसेच मत्स्यपुराणामध्ये ही दशभुजा असल्याचे म्हटले जाते. आठवा दिवस कालरात्री देवी माता. मन व मस्तिष्कचे होणारे विकार दूर करणारी व रोगामध्ये औषधरूपी लाभ देणारी माता आहे. रौद्र स्वरूप असलेली, उग्र तापात रमलेली, संहारक अशी ही तामसी शक्ती म्हणजेच कालरात्री होय. सर्व संहारक कालाला सुद्धा नाशाचे भय निर्माण करते, म्हणून हिला कालरात्री म्हटले आहे. कालरात्री दुष्टांचा नाश, ग्रहबाधा नाश करणारी असून हिच्या उपासनेने उपासक भयमुक्त होतो. पण उपासकाने यमनियमपूर्वक शरीर, मन, वाणी यांची शुद्धी ठेवणे आवश्यक आहे. ही दिसण्यास भयंकर असली तरी शुभफलदायिनी असल्यामुळे हिचे नाव शुभंकरी असेही आहे. गर्भत हिचे वाहन आहे. अमावास्या हे या दिवसाचे प्रतीक मानलेले असल्यामुळे त्या रात्री साधना करणे श्रेयस्कर मानतात. कार्तिक अमावास्या विशेष मानली जाते. या देवीचे मंत्रपठन शत्रूचे उच्चाटन, नाश यासाठी केले जाते. ही देवी आद्यशक्तीचे सर्वनाशक स्वरूप आहे. नववा दिवस महागौरी देवी माता. महागौरी ही रक्त साफ करणारी व हृदयरोग बरा करणारी देवी आहे. हिमवानाची कन्या पार्वती हिने श्री शंकराची आराधना करून त्यांना पती म्हणून प्राप्त करून घेतले. पार्वतीचा वर्ण सावळा व शंकर तर कर्पूर गौर. नववधूला ते काळी म्हणून चिडवत. पार्वतीला राग आला. ती विंध्य पर्वतावरती गेली. तिने तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. त्यांच्याकडून गौरवर्ण मागून घेतला व ती गौरवर्ण झाली. तेव्हापासून तिचे नाव गौरी असे पडले. पुढे तिचे नाव महागौरी असे पडले. ही चतुर्भुज असून हिच्या उजव्या हातामध्ये त्रिशूल व अभयमुद्रा तर डाव्या हातामध्ये डमरू व वरमुद्रा आहे. हिचे वाहन बैल आहे. ही शांत चेहऱ्याची असून हिच्या कृपेने असंभव कार्य संभव होते.
ही देवी भक्ताचे पाप ताप निवारण करणारी तसेच दुःख दैन्य दूर करते. दहावा दिवस सिद्धिदात्री. सिद्धिदात्री देवी माता ही बळ, बुद्धी व विवेक प्रदान करणारी माता आहे. हिलाच सिद्धी किंवा सिद्धिदायिनी असेही म्हणतात. ही देवी अष्टमहासिद्धी देते. त्या अशा अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राक्यात्म, ईशित्व, वशित्व. सूक्ष्मरूप धारण करणारी म्हणजेच अणिमा. महिमा म्हणजे शरीर मोठे होणे, लघिमा म्हणजे हलके होणे किंवा लवकरात लवकर काम करणारी शक्ती, गरिमा म्हणजे सर्वांना पूजनीय होण्याची अवस्था, तसेच सर्वांना वश करून घेणे. या सर्व सिद्धी हिच्या कृपेने मिळतात. ही देवी चतुर्भुज असून तिच्या उजव्या हातामध्ये चक्र व गदा आहे आणि डाव्या हातामध्ये शंख व पद्म आहे. हिचे वाहन सिंह असून ही कमलासना आहे. विधिविधानसह हिची उपासना केल्यास उपासकाला अशक्यही काहीच राहत नाही. नवरात्रीमध्ये 10 दिवस माताच्या 9 रूपांची पूजा व शक्तीचा हा उत्सव आहे. दुर्गापूजाची समाप्ती विजयादशमी ह्या दिवशी आहे. ह्या तिथी 2 वेळा आलेली आहे, त्यामुळे ह्या वर्षी 9 दिवसांच्या ऐवजी 10 दिवस नवरात्री आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.